सार्वमंथन न्यू मताची टक्केवारी थोडी कमी आहे मात्र दुपारनंतर लोक घरातून बाहेर पडायला सुरुवात करतील आजी आमच्या घरात वरिष्ठ आहे त्यांनी स्वतः इकडे येण्याचा निर्णय घेतला होता यावेळी आजीने युगेंद्र पवार यांची बहीण मी मिथिला पवार आहे तिला बाळ झाल्याने आजीने भेटायला जायचं ठरवलं मात्र आजीचे हे विचार चांगले असल्याने आजी तिथे गेल्या मात्र त्यांनी इकडे यायला हवं होतं त्यांच्याकडून जाती का होत आहेत या अतिशय चुकीचे आहे मला या गोष्टी पटत नाहीत आजी तिथे गेल्याला फोटो लवकरच मीडियासमोर येतील जेव्हा आजी आजारी होती दादा त्यांच्या दौऱ्यातून बारामतीला आले होते बारामतीतून त्यांनी स्वतः आजीला मुंबईला नेलं अनेक दिवसांपासून आजी दादा आणि वहिनी इकडे आहे त्यांना वाटलं त्यांनी स्वतः इकडे यावं त्यांना दादांसाठी होणारा प्रतिसाद आणि त्यांचे प्रेम दाखवायचं होतं म्हणून त्यांनी येण्याचा निर्णय घेतला असं सांगितलं की आजी दादांनी आईला त्यांचं ऑपरेशन सुरू असताना त्यांच्यावरती एक शस्त्रक्रिया चालू आहे असं असताना त्यांना हे सगळं बाजूला ठेवून त्यांनी इथं मतदाना करता आणला असा आरोप त्यांच्याकडून काढला आता मी तुम्हाला खरं ते सांगतो काल पण मी एक बाईक दिली मी त्याच्यात पण सगळ्यांना सांगितलं आमच्या आजी सगळ्यात वरिष्ठ आहेत आमच्या कुटुंबात ते स्वतःनी त्यांनी तो निर्णय घेतला बारामतीत यायचा मी आज दादांबरोबर त्यांच्या मतदानासाठी पाठेवाडीत गेलेलो तिकडनं मी घरी गेलो तिथं आजींचे आशीर्वाद घेतले आणि आजींबरोबर आम्ही नाश्ता केला आणि नाष्टा करताना आजींनी मला सांगितलं की जय तिथं आमची बहीण म्हणजे पुढच्या उमेदवारांचे धाकटे बहीण आमचे सुलतबाईन मिथिला पवार पण आलेत आणि त्यांचं एक नवीन बाळ आहे तर आजींनी स्वतः निर्णय घेतला त्यांच्या घरी जायचा तर तुम्ही समजून घ्या की नेमकं काय आता आजींचे ते विचार आहेत म्हणून ते त्यांच्या घरी गेले आणि वरिष्ठ म्हणून त्यांनी आपल्याकडे यायला पाहिजे होतं तर हे काय पूर्ण जे टीका आता ते अत्यंत चुकीचं आहे आणि मला ते कुठे पटलं नाही आणि तुम्ही आज तुम्हाला काय फोटो दिसतीलच आजी तिथं गेलेलं कसं लागतं कारण श्रीनिवास पवार यांनी देखील म्हटलंय की आईची तब्येत बरी नसताना ती नाही अन्न हो योग्य नाही ति राजकारणात तिला केच नाही हो कि योग्य नाही कसं आहे मी सारखं एक सांगतो की जेव्हा आजी आजारी झाल्या दादा त्यांच्या दौऱ्यातनं बारामतीत आले बारामतीनं त्यांनी स्वतः आजींला त्यांच्याबरोबर मुंबईला नेलं दादा तिथं हॉस्पिटलमध्ये होते आजींबरोबर सर्जरी जेव्हा झाली त्याच्यानंतर आजी मुंबई देवगिरीमध्ये दे, दादांसोबत आणि सोबतच अनेक दिवसापासून आहेत आणि त्यांना वाटलं की त्यांनी स्वतःनी इथं यावं कारण आजींना पण माहीत नाही पुढच्या पाच वर्षानंतर जर त्यांना चालायला वगैरे नाही आलं तर त्यांना स्वतःनी आवर्जून दादांसाठी इथं येऊन त्यांचा प्रतिसाद नाही तर त्यांचं प्रेम दाखवायचं होतं काल योगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांच्या टोयटो शोरूमवरती एक सर्च ऑपरेशन झालं आणि तसंच बारामतीमध्ये नटराज या देखील केंद्रावरती सर्च ऑपरेशन झालं मात्र असं असताना केवळ एकाच ठिकाणी सर्च ऑपरेशन केल्याचा भाऊ त्या ठिकाणी मला कुठेतरी वाटत की आता दादांच्याच काही लोकांवरती ती कारवाई झाली दादांचा हेलिकॉप्टर पण चेक केलं इलेक्शन कमिशनचे रूल्स रू, सगळ्यांनीच पाळायला पाहिजेत आणि त्यातल्या त्यात आपल्या इथं पण समोरच नटराजमध्ये पण तिथं सर्च झालं पण त्याचं काय मीडियात नाही आलं आणि मला कुठेतरी वाटतं की मीडियाचा गैरवापर करून दादांवरती असे टीका करणं चुकीचं श्रीनिवास पवार असं देखील म्हटले की ही जी काही कारवाई झाली या अगोदर अशी एकही कारवाई झाली नव्हती मात्र पहिल्यांदाच असे इलेक्शन पार पडतं या इलेक्शन मध्ये जाणीवपूर्वक राजकीय दबावपुढी अजित पवारांच्या सांगण्यावरून माझ्यावरती आले बघा तुम्ही सर्व पत्रकार आहात तुमचे पण अधिकार आहेत तुम्ही पण इलेक्शन कमिशनच्या टीमला नाही तर पोलिसांना विचारू शकता नेमकं काय झालं का त्यावेळेस मला वाटतं डी वाय एस पीनी पण तिथं बाईत दिली कारण त्यांना पण सूचना आल्या की तुम्ही काय केलं म्हणजे तुम्ही मुद्दाम केलं का आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते इलेक्शन कमिशनची टीम तिथं कारवाईला गेली कारण त्यांना कुठला तरी तो मेसेज आला आणि तसाच मेसेज म्हणजे काही लोक देतात त्याच्यामुळे आपल्या इथं पण नटराजला तशी कारवाई झाली असं मला वाटत की सगळेच बारामतीकर आधीपासूनच पूर्ण पवार कुटुंब्यावरती प्रेम करतात त्यांनी ठरवलेलं होतं की लोकसभेला ताई आणि साहेब आणि साहेबांना त्यांनी तसं प्रेम दिलं आणि आता दादांचे कष्ट काम बघून यावेळेस सहानुभूती नाही तर प्रेम दादांच्या आहे काय वाटतं येणाऱ्या आता आज काही मतदान पार पडणार यामध्ये दादांचा किती मतदार केलं त्या ठिकाणी विजय गुलाल आपलाच असेल काल तुझी गुलाल नक्कीच नक्की असेल आता सर्व आहेत तुम्हाला किती येईल आपली मी आता माझ्या सगळ्या बुथ वरती तिथं भेट देतोय आपल्याच सगळ्या पक्षातल्या बुथ एजंट पोलिंग एजंट सगळ्यांना भेटतोय माझं मतदान जवळची मध्ये आणि जसं मी तिथपर्यंत पोहचतील मग मला वाटते दुपारपर्यंत माझं मतदान होईल